लोकसभा निवडणुकीसाठी आता Amit शहांचा हाय व्होल्टेज महाराष्ट्र दौरा सध्या सुरू आहे आणि थोड्याच वेळात Amit शहांची जळगावमध्ये सभा सुद्धा होणार आहे. अकोल्यात Amit शहांनी आता विदर्भातील सहा मतदारसंघांचा सुद्धा आढावा घेतलाय. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, चंद्रपूरवर त्यांची चर्चा झाली आहे. फडणवीस, बावनकुळेंसह इतर नेत्यांशी सुद्धा चर्चा होणार असल्याचं सध्या समजतंय. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, थोड्याच वेळात Amit Shaha यांची जळगावमध्ये सभा होणार आहे आणि लोकसभा निवडणुकीसाठी आता Amit शहांचा हा महाराष्ट्र दौरा सध्या सुरू आहे. थोड्याच वेळात त्यांची ही सभा होईल आणि या सभेत Amit Shaha नेमकं काय बोलणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तर अकोल्यात Amit शहांनी आता विदर्भातील सहा मतदारसंघांचा आढावा घेतलाय. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, चंद्रपूरवर त्यांची चर्चा झाली आणि फडणवीस, बावनकुळेंसह इतर नेत्यांशी सुद्धा चर्चा झाल्याचं आपल्याला सध्या समजतंय. तर Amit Shaha यांच्या दौऱ्याचा आजचा खरं तर दुसरा दिवस आहे, ते महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि थोड्याच वेळात त्यांची जळगावमध्ये सभा पार पडणार आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, महत्त्वाची बातमी खरं तर आपण पाहतोय, Amit Shaha हे थोड्याच वेळात त्यांची जळगावमध्ये सभा होईल. काय सध्याचं वातावरण आहे त्या ठिकाणचं?
निश्चितच गौरी, थोड्याच वेळामध्ये Amit Shaha यांचं जळगावात आगमन होणार आहे आणि आता आपण रेमंड चौकात आहोत. काही क्षणातच त्यांचं जे हेलिकॉप्टर आहे ते जळगाव विमानतळावर लँड होणार आहे आणि त्यानंतर ते सभास्थळाकडे जाणार आहेत. पण त्या अगोदरच जळगाव शहरातील जे रेमंड चौ चौफुली आहे त्या ठिकाणी आपण बघू शकतो की त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हां. हम्म हम्म
भाजपतर्फे त्यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि त्यानंतर ते जळगावातील युवा संमेलन येथे जाणार आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठा उत्साह हा भाजप कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतो आहे. मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत.
हम्म हम्म
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर Amit Shaha यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जाणार आहे, कारण धुळे, जळगाव आणि नंदुरबार या लोकसभा मतदारसंघांचा आढावा ते या ठिकाणी घेणार आहे.
हो.
त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा जो दौरा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे.
हो.
पंचवीस हजार तरुण जे आहेत ते त्यांचा दौरा ऐक त्यांचं भाषण ऐकण्यासाठी त्यांना ते संबोधित करणार आहे. आज जळगावमध्ये त्यांची जाहीर सभा होणार आहे.
हम्म
काही क्षणातच Amit Shaha हे त्या सभास्थळी पोहोचणार असून ते त्या ठिकाणी उपस्थित तरुणांना मार्गदर्शन करणार आहेत. भाजपच्या ज्या योजना असतील, विकसित भारत भारता संदर्भातला जो मुद्दा आहे त्या संदर्भात ते त्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि त्या ठिकाणी जे भाजपचे पदाधिकारी नेते उपस्थित आहेत त्यांच्याशी देखील ते संवाद साधणार आहेत.
हम्म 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 हो, नक्कीच सचिन.
गौरी,
सचिन, कधीपर्यंत Amit Shaha या ठिकाणी पोहोचतील आणि सभेची तयारी कुठपर्यंत आलेली आहे आणि Amit शहांच्या स्वागतासाठी नेमके कोणकोणते नेते त्या ठिकाणी उपस्थित सध्या आहेत?
आपण जर बघितलं तर दहा मिनिटात ते Amit Shaha सभास्थळी पोहोचणार आहे. त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावर पालकमंत्री गुलाबराव पाटील असतील, मंत्री गिरीश महाजन असतील, या ठिकाणचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यासह अनेक भाजपचे पदाधिकारी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
बरं,
दहा मिनिटात ते सभास्थळी दाखल होणार आहेत आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी विमानतळावर अनेक नेते पोहोचलेले आहेत. आपण जर बघितलं तर ही जी सभा आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. एक अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. जळगाव जिल्ह्यातील मोठ्या संख्येने तरुण या सभेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि Amit Shahanना ऐकण्यासाठी उत्सुकता असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो, हम्म, नक्कीच सचिन, तर आजच्या सभेत Amit Shaha नेमकं काय बोलणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.